मुलुख महाराष्ट्राची सुरुवात आपण तीन महत्त्वाच्या बातम्यांनी करणार आहोत. राज्यात पुन्हा एकदा कोरोना डोकं वर काढतोय की काय असं दिसतंय. कोरोना बाधित रुग्णांची संख्या गेल्या काही दिवसांमध्ये सतत वाढतीये आणि याच पार्श्वभूमीवर सार्वजनिक ठिकाणी निदान मास्क वापरावा असं आवाहन केलं जात आहे. दुसरीकडे बॉलिवूडमध्ये सुद्धा आता कोरोना बाधितांची संख्या वाढताना दिसतीये. बॉलिवूडमधल्या करण जोहरच्या बर्थडे बॅशमध्ये जवळपास पन्नास ते पंचावन्न जणांना कोरोनाची लागण झाल्याचं आता समोर येताना दिसतंय. त्यामुळे ही पार्टी सुपर स्प्रेडर ठरतेय की काय अशी भीती व्यक्त होतीये. तर गेल्या दोन वर्षांपासून निर्बंधांमध्ये पार पडलेल्या आषाढी वारीवर यंदा पुन्हा एकदा कोरोनाचं सावट आहे. वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांना बूस्टर डोस घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. बॉलिवूडमधला जबरदस्त मोठा निर्माता आणि दिग्दर्शक करण जोहरचा पन्नासावा वाढदिवस नुकताच पार पडला आणि त्याच्या या फिफ्टीएथ बर्थडे बॅशसाठी खूप मोठ्या संख्येनं सेलिब्रिटी उपस्थित होते. मात्र आता त्याच्या या बर्थडे बॅश नंतर अनेकांचा कोविड रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याचं समोर येताना दिसतंय. करण जोहरची ही birthday party corona super spreader party ठरल्याचं बोललं जात आहे. सर्वात आधी कार्तिक आर्यनला कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलं. त्यानंतर आता बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान हा सुद्धा कोरोना पॉझिटिव्ह असल्याचं समोर आलेलं आहे. आता फिल्मफेअरनं ट्विट करत या संदर्भातली माहिती दिली आहे. तर अभिनेत्री कॅटरीना कैफ हिला सुद्धा कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. कतरीनाला दुसऱ्यांदा कोरोनाची लागण झाली आहे. करण जोहरच्या या पार्टीमध्ये अनेक सेलिब्रिटी उपस्थित होते. यापैकी कोणकोणते सेलिब्रिटी उपस्थित होते एक नजर आपण टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. सलमान खान उपस्थित होता, कतरीना कैफ, विकी कौशल, करीना कपूर यासारखे मोठे सेलिब्रिटी उपस्थित होते. यासोबतच ऋतिक रोशन, सबा खान, अभिषेक बच्चन, ऐश्वर्या राय, रणबीर कपूर, नीतू सिंग, कियारा अडवाणी, वरुण धवन हे सेलिब्रिटी सुद्धा उपस्थित होते. आणि यापैकी काहींना कोरोनाची लागण झाल्याचं आता समोर येत आहे. आकडा जो आहे तो पन्नास ते पंचावन्न जणांना कोरोना झाल्याचं समोर येतंय. निश्चित याबद्दलची माहिती समोर आलेली नाही. यानंतरची बातमी मुंबईतली. मुंबईत सुद्धा कोरोना बाधितांची संख्या सतत वाढतीये. गेल्या दिवसभरातला जर कोरोना बाधितांचा आकडा आपण बघितला तर नऊशे एकसष्ट नव्यानं कोरोना बाधितांची संख्या समोर आलेली आहे. त्यामुळे मुंबईतला कोरोनाचा आलेख हा वाढताच असल्याचं समोर आलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेनं दिलेल्या आकडेवारीनुसार रविवारी मुंबईतला नव्यानं कोरोनाबाधितांचा जो आकडा आहे तो नऊशे एकसष्ट इतका आहे. रविवारी चव्वेचाळीस रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं गेलेलं आहे. तर गेल्या चोवीस तासात मुंबईमध्ये एका कोरोनाबाधित रुग्णाचा मृत्यू झालाय. तर तीनशे चौऱ्याहत्तर रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे, त्यांना डिस्चार्ज दिला गेला आहे. आपण ही आकडेवारी आपल्या स्क्रीनवर पाहतो आहोत सध्या की मुंबईतली कोरोनाबाधितांची संख्या गेल्या काही दिवसात किती झपाट्यानं वाढतीये ते. सातशे एकोणचाळीस इतकी एक जूनची आकडेवारी होती, सातशे चार इतकी दोन जूनची आकडेवारी झाली. त्यानंतर तीन जूनला थेट सातशे त्रेसष्ट, चार जूनला आठशे एकोणनव्वद आणि आता पाच जूनला हाच आकडा थेट नऊशे एकसष्ट वर गेलेला आहे.
आता देखील मुंबईमध्ये पेशंटची संख्या वाढतीये कोरोनाची. आम्ही अजून कंपल्शन केलेलं नाहीये मास्कचं, परंतु आम्ही आव्हान केलेलं आहे की जिथं गर्दी जास्त असते तिथं सर्वांनी मास्क वापरला पाहिजे अशी विनंती करतोय, आम्ही आव्हान करतोय. त्याचं कारण कालच मुंबईमध्ये एक जण कोरोनानी मृत्युमुखी पडलेला आहे आणि रोज संख्या तिथं वाढते.
कोरोनाबाधितांची संख्या वाढतीये आणि त्यामुळं यंदाच्या